शासनानं जी ही मदत 2200 कोटीची जे हे तुटपुंजी मदत या आपल्या शेतकऱ्याला भीक म्हणून दिलेली आहे, आम्ही भीक म्हणू, कारण ज्यावेळेस एक विमान कोसळतं त्या विमानाच्या या त्यामध्ये मरणाऱ्याला किती रुपये देतो? 1 कोटी रुपये. आणि आमचा शेतकरी इथं बांधावर मरतो, त्याला तुम्ही 4 लाखाची आणि 1 लाखाची मदत करता. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या Maharashtra मध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्याचं प्रमाण आहे. 3 तासातून एक आत्महत्या इथे होत आहे. तुम्ही काय करत आहे? आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर हे जे पंचनामे झाले, तुम्ही आपल्या पंजाब Maharashtra पंजाबचं तुम्ही आदर्श घ्यायला पाहिजे आणि या जिल्ह्यामध्ये या Maharashtra मध्ये लवकरात लवकर तुम्ही 50,000 रुपये हेक्टरची वाढीव मदत आणि भरीव मदत करायला पाहिजे. ते या गावागावामधला तरुण हा रस्त्यावर उतरल आणि जशी नेपाळची परिस्थिती झाली तशी परिस्थिती या Maharashtra त उद्भवू शकते, या जिल्ह्यात उद्भवू शकते. म्हणून लवकरात लवकर तुमची योग्य वेळ लवकरात लवकर आणा आणि सरसकट कर्जमाफी जो 1 रुपयाचा तुमचा पीक विमा तुम्ही बंद केला होता तो लवकरात लवकर चालू करा आणि 50,000 हेक्टरी मदत करा.